अतिशय साध्या परिस्थितीत लहानाचा मोठा झालेला तो मुलगा, ज्याचं स्वप्न होतं देशसेवेचं आणि आयपीएस अधिकारी होण्याचं. कठोर मेहनत, अपार संघर्ष आणि न डगमगणाऱ्या जिद्दीच्या जोरावर त्यानं ते स्वप्न सत्यात उतरवलं आणि अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं. त्याच्या यशाचं कौतुक सर्वत्र झालं, पण त्या यशाला खरी उंची मिळाली ती एका हळूवार भावूक क्षणी. नऊवारी साडीतील आई आणि अंगावर घोंगडे घेतलेल्या वडिलांना इंडिगो विमानात बिरदेव डोणे या आयपीएस अधिकाऱ्यानं आयुष्यात पहिल्यांदाच विमान प्रवास घडवून आणलाय. आयपीएस पदावर नियुक्त झालेल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या यमगे येथील बिरदेव डोणे यांचे सध्या हैदराबाद इथं सरदार वल्लभभाई पटेल नॅशनल पोलीस अकॅडमीत प्रशिक्षण सुरू आहे. आपल्या यशामागील खरे आधारस्तंभ असलेल्या आईवडिलांना प्रशिक्षण केंद्र दाखवण्यासाठी त्यांनी हैदराबादला बोलावलंय. या निमित्तानं बिरदेव यांनी कुटुंबाला पहिल्यांदाच विमान प्रवास घडवून आणला. आई नऊवारी साडीत तर वडील अंगावर घोंगडे घेऊन इंडिगो विमानात चढताना दिसत आहेत. अलिशान विमानात हा अस्सल ग्रामीण मराठमोळा पेहराव साऱ्यांचं लक्ष वेधून घेतोय.